अनिल काणेकर व चंद्रकांत म्हात्रे पेण प्रेस क्लबच्या प्रगतशील शेतकरी पुरस्कार 2025 न सन्मानित. शेतीसोबत इतर जोडधंदा करणं गरजेचं आहे. सागर वाडकर, तालुका कृषी अधिकारी. पेण प्रेस क्लबकडून प्रगतशील शेतकऱ्यांचा सत्कार. शेतकऱ्यांनी केवळ भातशेतीवर अवलंबून न राहता शेतीसोबत फळझाड लागवड, कुक्कुटपालन, मत्स्यशेती यांसारखे उत्पन्न देणारे जोडधंदे केल्यास उत्पन्न अधिक पटीनं वाढू शकतं, असं वक्तव्य पेण तालुका कृषी अधिकारी सागर वाडकर यांनी आपल्या शेतकऱ्यांचा गौरव करताना वक्तव्य केले. रायगड प्रेस क्लब अंतर्गत पेण प्रेस क्लबतर्फे तालुक्यातील प्रगतशील शेतकरी अनिल चंद्रकांत काणेकर राहणार सापोली व चंद्रकांत म्हात्रे राहणार भाल तालुका पेण या दोन शेतकऱ्यांचा सपत्नीक शाल, सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर तालुका नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, कृषी अधिकारी सागर वाडकर, रायगड प्रेस क्लबचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गोपाळे, माजी जिल्हाध्यक्ष विजय मोकल, लहुशेठ पाटील, एस. एच. गायकवाड, कमलशेठ ठाकूर, प्रदीप मोकल, संदीप पाटील, संतोष पाटील, प्रकाश माळी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रशांत गोपाळे यांनी सांगितले की पेण प्रेस क्लब आयोजित शेतकऱ्यांचा सत्कार हा शेताच्या बांधावरचा उपक्रम आहे. आम्ही रायगड प्रेस क्लबतर्फे प्रोत्साहन देण्यासाठी हा सत्कार करतो. शेतीसह इतर फळपिके, मत्स्यशेती करणाऱ्यांची माहिती घेऊन त्यातून दोघांची निवड करतो. शेतकरी टिकला तरच हा देश टिकेल असं सांगतानाच रस्ते महामार्गासाठी आंदोलन केली करत आहोत असं जिल्हा प्रेस क्लब अध्यक्ष प्रशांत गोपाळे यांनी इथं सांगितलंय. तर कृषी अधिकारी सागर वाडकर यांनी सांगितलंय की सामाजिक बांधिलकी ठेवून पत्रकार काम करत आहेत, शेतकऱ्यांचा सन्मान करत आहेत, ही आपली चांगली बाब आहे. शासनानं शेतकऱ्यांसाठी विविध योजना आणल्यात. केंद्र व राज्य शासनातर्फे उत्तम शेती करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अनेक योजना, पुरस्कार आणत आहेत असं तालुका कृषी अधिकारी सागर वाडकर यांनी सांगितलंय. प्रगतशील शेतकरी अनिल काणेकर आणि चंद्रकांत म्हात्रे यांनी सत्कारानंतर आपले शेतीतील अनुभव व अपेक्षा व्यक्त केल्या. सदर कार्यक्रमाविषयी प्रास्ताविक कमलेश ठाकूर यांनी तर आभार विजय मोकल यांनी मानले.